सर्वांना नमस्ते. आणि इथे आमची बुबू दाखवतो. बुबू, हे बुबू, बुबू बघा झाली आहे पातळ आता, कारण बुबूची झाली डिलिव्हरी आणि बुबूला झाले आहेत बाळ. बुबू दूध पिये, पहिलं दूध पिये, दूध पी, दूध पी. बुबू इकडे इकडे इकडे. बुबू चपाती खायला लागली. दूध दिलं, दूध एवढा होता भरून होता, ते पियाला थोडंसं राहिलं. बुबू चल तुझे आम्हाला पप्पी दाखव. हा बुबू चल पप्पी दाखव तुझी, चल चल ये. चला तुम्हाला दाखवतो बघा. आणि आता मी चाललो आहे फिश मार्केटला, फिश शॉपिंग करायला. चला तुम्ही पण माझ्यासोबत चला. आज मार्केटमध्ये जाऊन बघूया की कोणती फिश अवेलेबल आहे, सुरमई आहे काय पापलेट आहे, बघूया. हे बघा इकडे सर्व चरायला ठेवलेत, कसं मस्त वाटतंय बघा, हिरवेगार आणि क्लाउड्स बघा. उभं इकडे तुझी पप्पी दाखव, इकडे इकडे. कालू आली बघा, कालू पण प्रेग्नंट आहे वाटतं. कालू बघा आपलं होमस्टे किती सुंदर दिसतंय बघा, वरती क्लाउड्स बघा. आणि पाठी जी गाडी आहे ते आपल्या गोल्डन रूममध्ये जे चेक इन झालेत आपले गेस्ट त्यांची आहे. बालू बालू चला या. बघा फिश मार्केटला आलो होतो. फ्रेश पापलेट बघत होतो, पापलेट मोठे नव्हते, एकदम बारीक बारीक होते आणि बघितले तर बर्फात ठेवले होते. सुरमई व्यवस्थित होते म्हणून सुरमई घेतली आणि 1 किलो सुरमई मला 800 रुपयाला पडली. तर ही सुरमई 1.5 किलोची होती, तर मला 1200ची ही सुरमई पडली, कापून त्यांनीच दिली. आणि बाकी इतर फिश बघत होतो मी, तर मला काही एवढे ते फ्रेश वाटले नाही, म्हणून एकच सुरमई घेतलेली आहे. आता त्यांनी एक व्हेज एक फिश मागितली होती, तर तसंच आपण पॉसिबल नाही करू शकत. मग त्यांना बोललो तुम्ही 2 व्हेज घ्या आणि फक्त सुरमई फ्राय घ्या.
चला आता फिश मार्केटला आलो होतो. फिश मार्केटमधून एवढी काय गर्दी नाही आहे आणि आता परत आता आपले गणपती बाप्पा येणार आहे म्हणून सर्व आता ऑलमोस्ट बंद होणार आहे. चला इथे बघा, मी ही सुरमई आणली पूर्ण, एक अखंड सुरमई आणली होती आणि मोठे जास्त घेऊन पण फायदा नाही कारण आपल्याकडे गेस्ट कमी आहेत. तर किती पीस आलेत बघा, तुम्हीच बघा सर्व. आणि हे असे मीडियम साईज पीस आहेत बघा. आणि हे काय बनवते?
हे बाबूला पिठी बनवली. खिमटी म्हणतात ना ती, तांदूळ, गहू, डाळ, बदाम हे सर्व टाकून त्या दिवशी बनवले ना, तांदूळ धुतले, ते मिक्सरला लावून अशी पावडर करायची आणि खिमटी बनवायची.
हां, ठीक आहे.
बनवताना पण एकदा दाखवेन.
बघा इथे आम्ही आता हे सिल्वर रूमच्या बाथरूममध्ये जाळी लावून घेतोय. पाऊस बघा किती जोरात आहे. तिथे बाहेरचे कंदिला बघा, दरवाजा स्वतःहून बंद होतोय बघा. ते बाहेर जे लावलेत बघा मग सर्व लाईट, ते कसे हलतात आहे बघा जोरात. कार पूर्ण भिजली बघा शेडमध्ये असून. भरपूर जोरात पाऊस, एवढा आतमध्ये कधी पाऊस येत नाही बघा, पूर्ण पावसाने भरलाय, पूर्ण पाणी पाणी आहे बघा. इव्हन झुला पण भिजला आमचा, बाईक पण भिजली बघा, एवढी आतमध्ये असून बाईक भिजली. आता इकडे बघा, मी आपल्या तुळशीच्या इकडे आलोय बघा. ही आपली ॲक्टिवा, इकडे आपली गाडी, आणि तुम्हाला इकडे दाखवतो बघा, जास्त पुढे जात नाही मी.
ओमकार लाईट.
ते पिल्लू बघा छोटे कोणाचे पक्ष्यांनी पिल्लू इकडे कसे आले ते.
पक्ष्याचा पिल्लू आहे.
हो, ही बाई I वरती आली आहे बघा, ही तिने पिल्लू तिकडे टाकले, गेली का ती? चला जेवण सर्व झालेलं आहे, पण थोडंसं मला काहीतरी असं चटपटीत खायला वाटतंय. तर बघा काजलने मला कांदे टोमॅटो कापून दिले आणि बटाटा पण काजलने चिरून दिलेला आहे बघा. ग्रेव्ही बनवून झालेली आहे इकडे, त्याच्यावरती आता कच्चे बटाटे टाकले. आता हे मिक्स करणार आणि हे त्यांना शिजवून घेतलं की आपली बटाट्याची मसाला भाजी रेडी झाली. मग आता याला शिजायलाच वेळ लागणार आहे, पण कशी दिसते बघा एकदम मस्त.
झाकण ठेवला की शिजेल.
हो, छान वाटतंय ना?
छान वाटते.
चला या सोबत माझ्याबरोबर खायला बटाट्याची मसाल्याची भाजी.
सुरुवातीपासून दाखवू कधीतरी.
येस, सोपी आहे, तुम्ही सर्व करता तसेच करतोय.
हम्म.
एकदम सोपी भाजी आणि खायला पण अशी मस्त चटपटीत वाटते. एवढी भाजी असली ना तरी भाजी भास होते. बाकी सर्व तुम्ही बघा इकडे भरपूर भाज्या आहेत आमच्याकडे बनवलेल्या.
भरपूर झालेलं आहे सगळं जेवण.
इकडे कोबीची भाजी आहे, इकडे कारल्याची भाजी आहे. हे पण सर्व खाणार आहे. त्यासोबतच चवीला मला जरा असं मसालेदार लागतं काहीतरी कधी कधी, रोज नसलं पण कधी कधी लागतं. भाजी बनते. तर बघा मी आता वरती आलो होतो. काल ॲक्च्युली परवा कपडे सुकत घातले होते, काल हेवी पाऊसमुळे काल पण सुकले नव्हते. तर आता वरती आलो तर बघा काय झालं आहे. काल वारा भरपूर होता, मी काल व्हिडिओमध्ये दाखवलं होतं ना तुम्हाला की पाऊस जोरात होता सर्वात जास्त काल. हवे म्हणजे वारा पण जोरात होता, पाऊस पण जोरात होता. तर कपडे बघा सर्व खाली पडले, तिथे पडले आणि सर्व इकडे तिकडे झाले सर्व. आणि आपला गोल्डन रूम चेकआउट झाल्यानंतर गोल्डन रूम क्लीन पण केलेलं आहे बघा आपण. आता हे सर्व व्यवस्थित करायला लागेल आता. आणि बघा पाणी इथेपर्यंत आलेलं दिसतंय तुम्हाला, हे इथे ठेवलेलं आहे तरी इथे पाणी आलेलं आहे. हे बघा पाणी इथे सुद्धा आलेलं आहे. आणि बघा हे पाणी दिसतंय तुम्हाला इकडे रिफ्लेक्शन. आणि आपले हे बघा हे सर्व खाली पडले. एवढं सर्व वारा इकडे, एवढा जोरात वारा आला इकडे बघा. हे बघा प्रॉपर सर्व लावले. ॲक्च्युली जे हे आहेत ना क्लिप्स, हे कमी पडतात. ते प्रत्येकाला दोन दोन असते ना तर ते उडाले नसते. एक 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 लावल्यामुळे ते सर्व उडतात आहेत. बघा आता गोल्डन रूममध्ये आलो. हे सर्व आपले सुकलेले कपडे. तर हा कोणाकोणाचा फेवरेट गाणं आहे सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. हा जेव्हा पहिल्यांदा गाणं लॉन्च झालेलं तेव्हा मला भरपूर आवडायचं, मम्मीला पण आवडायचं आणि सर्वांनाच आवडायचं. ते उघड काजल, उघड, अनबॉक्स कर.
कालच संपलं.
संपलं ना म्हणते, एक नवीन मागवलं. दिलू, हय दिलू, तर दिलूसाठी गिफ्ट,
दिलूचं गिफ्ट.
हे दिलूचं गिफ्ट आहे, दिलूला लागतं आमच्या. दिलूसारखी एक कॅट आहे याच्यात, कॅट food दिलू. हे बघ एवढं पिलू, हे दिलू वास येतो तिला फिशचा.
Fish fish fish.
तिथे बघा दिलूने फाडलेलं आहे. भाई हे बघा दिलूने फाडलं, स्क्रॅच मारलाय बघा. हे कशात तरी काढून ठेवलं पाहिजे आता.
डब्यात टाकायला पाहिजे.
हा काय डब्बा आहे ना खाली.
हां हा डब्बा ना, हे बघा दिलूने तिच्या हातात नाही दिला पाहिजे, स्क्रॅच मारला तिने ती बघ.
दिलू काय केलं? काय केलं खायच्या आता?
दिलू या इकडे, हे घे
नाही ना तिला हाताला.
दिलू,
वाटे. हम्म.
दे वाटी द्या. दिलूला एवढी भूक लागली की तिने फाडून टाकलं ते. खा खा खा. समोरच्या बंगल्याचं काम सुरू आहे बघा. आणि वरती ढगं बघा कसे, पाऊस पडणार आहे बघा, गॅरंटी पाऊस पडणार आहे वरती बघा. आणि तुम्हा सर्वांना मला आता गणपती बाप्पा येतात आहे, तर होमस्टेसाठी मी तुम्हाला एक ऑफर देतो आहे. इथे सर्वांचा चहा नाश्ता झालेला आहे.
काय ऑफर?
चहा ऑफर ऐकायची आहे. होमस्टेच्या बुकिंग, जे बुकिंग करणार त्यांच्यासाठी ऑफर आहे, ठीक आहे. तर ऑफर अशी आहे, आपले जे न्यू रेट्स आहेत ते लागू झालेले आहेत 1 सप्टेंबरपासून, बरोबर आहे ना?
बरोबर.
तर भाई पण इकडे आहे, चहा पितात आहेत. 1 सप्टेंबरपासून आपले न्यू रेट्स लागलेले आहेत.
हो.
आत्ता ऑफर काय देतोय मी, कोणीही बुकिंग, कोणतीही फॅमिली बुकिंग, म्हणजे जे बुकिंग करतात आहे, जर ते 3 दिवसाची बुकिंग करतात आहे तर त्यांना मी 4th day free stay देणार. समजलं? ते कोणताही रूम असू दे, गोल्डन असू दे, सिल्वर असू दे, ट्विन 1 असू दे, ट्विन 2 असू दे. म्हणजे जर तुम्ही गोल्डन रूम आता ज्या रेटच्या प्रमाणे तुम्ही 3 दिवस बुकिंग करता आहे, हे ओल्ड रेट्सवाल्यांना नाही सांगत, ओल्ड रेट्सवाल्यांचे घ्या, न्यू रेट्सप्रमाणे 3 दिवसाची करताय तर तुम्हाला 4th day तोच रूम मी फ्री बुकिंग देणार.
न्यू रेट. बरोबर.
तुम्हाला राहायचं असेल तर राहू शकता, नाही तर तुम्ही तुमच्या हिशोबाने चेकआउट करू शकता.
ओनली स्टे. food वेगळं ना?
हा, ऑनली स्टे, food नाही. सेम तुम्ही गोल्ड सिल्वर घेताय तर गोल्ड सिल्वर तुम्हाला 4th डेसाठी पण फ्री देणार मी.
फ्री मिळणार.
तर ही ऑफर सप्टेंबर महिन्याच्या एंडपर्यंत जर तुम्ही बुकिंग करता आहे तर, त्याच्यानंतरच्या बुकिंगसाठी नाही.
म्हणजे हां, म्हणजे ही बुकिंग पुढच्या पुढच्या ह्याच्यासाठी.
सप्टेंबरला बुकिंग करून ऑक्टोबरच्यासाठी ना? म्हणजे तुम्ही जर सप्टेंबरला तुमचं बुक करून ठेवलं, ऑक्टोबरचा प्लॅन असेल तुमचा आणि तुम्ही सप्टेंबरला बुक करून ठेवलं ऑक्टोबरचा डेट्स तुम्ही, तर तुम्हाला हे एक दिवस फ्री मिळणार.
आत्ता बुकिंग करा. ऑक्टोबरच नाही, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी,
सॅटर्डे बाबू.
म्हणजे पुढचे कोणतेही महिने. चला तुम्हाला नोव्हेंबर डिसेंबर पण मी ॲड केले, पण 3 दिवस सतत बुकिंग पाहिजे. तुम्ही एक दिवस 2 दिवसवाले तिसऱ्या दिवशी फ्री मागू शकत नाही. तुम्ही 3 दिवस बुकिंग करता आहे तर चौथा दिवस मी तुम्हाला फ्री देतो आहे.
Third day.
हे आपल्या गणपती बाप्पा येतात त्यासाठी तुमच्या सर्वांसाठी ऑफर.
Ganpati special
ही ऑफर 31 सप्टेंबर नंतर बंद होणार. ओके, तर सर्वांनी बुकिंग नक्कीच करा. तर इथे बघा आपला सकाळचा नाश्ता चालला. आपले गेस्ट आलेत ना, क्वीन रूममध्ये आलेत, त्यांच्यासाठी हा सकाळचा नाश्ता बघा. तर तुम्ही विचाराल की सकाळी सकाळी कुठे गेला होतास, तर आपल्याकडे जे गेस्ट आलेत त्यांना त्यांच्या जवळपास लोकेशनमध्ये सोडायचं होतं आणि त्यांना लवकर जायचं होतं, जरा पटकन जायचं होतं आणि रिक्षाला यायला अर्धा तास लागणार होता. बोलो चला मीच सोडतो, चला या. मग त्यांना सोडायला गेलो होतो. आणि तुम्ही व्हिडिओला लाईक करत जा, व्हिडिओला शेअर करत जा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवा.